नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पेन्शन, मानधन व वेतनवाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मागण्या मंजूर न झाल्यास मुख्यमंत्री, महिला व बालकल्याण मंत्र्यासह इतरांना घरावर घेराव आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. त्यासोबतच मागण्याबाबत तोडगा न निघाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शासन लाडकी बहीण योजनेचे कामावर बहिष्कार टाकला. सदर आंदोलन आयटकच्या वतीने करण्यात आले. गत 2 वर्षापासूनचा अंगणवाडी कर्मचारी वाढीव पेन्शन, मानधन व वेतन वाढीसाठी प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्या मागण्या मंजूर होत नाहीत. त्यासोबतच मागण्याबाबत तोडगा न निघाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शासनाची लाडकी बहीण योजनेचा कामावर बहिष्कार टाकला. सदर आंदोलन आयटेकच्या वतीने करण्यात आले. गत 2 वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी वाढीव पेन्शन, मानधन व वेतनवाढीसाठी प्रयत्न करत आहे, परंतु त्यांच्या मागण्या मंजूर होत नाही. सदर मागण्यासाठी कर्मचाऱ्यांनी 52 दिवस संपच पुकारला होता. 52 दिवसाच्या संपानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार व महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन, भरघोस मानधन वाढ देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. दरम्यान शासन अंगणवाडी कर्मचाऱ्याचे पेन्शन, मानधन वाढ, पेन्शन वाढ, मानधन वाढ व इतर प्रलंबित मागण्याचे आगामी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यातील समस्त व इतर मंत्र्याचे घर, कार्यालय व इतर ठिकाणी घेराव आंदोलन करतील. आंदोलन दरम्यान आयटेकचे रमेश गायकवाड, सुनीता पाटील, नयन गायकवाड, सुरेश ठोसर, दुर्गा देशमुख, सरोज मूर्तिजापूर.